जय भीम, नमो बुद्धाय. मी स्वप्नील घरडे, MOOK NAYAK India T V news चॅनलचा एकमेव पत्रकार. आज आपण इथे वाडी क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत जुळलेले आहेत राजेशजी जंगले, जे वा वंचित बहुजन आघाडीचे नागपूर ग्रामीण उपाध्यक्ष आहेत. तर यांच्याशी थोडी आपण चर्चा करून घेऊया आणि येणाऱ्या इलेक्शनबद्दल व तसंच धम्मचक्री परिवर्तन दिनानिमित्त काय त्यांची अ, य- योजना आहेत समोरच्या, त्याबद्दल जाणून घेऊया.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. संपूर्ण भारत देशामध्ये धम्मचक्र परिवर्तन दिवस, अडुसष्टवा धम्मचक्र परिवर्तन दिवस साजरा होत आहे. त्याच निमित्ताने आमच्या भारत देशामध्ये पवित्र दीक्षाभूमी हा नागपूरमध्ये आहे. हा पवित्र दीक्षाभूमीमध्ये संपूर्ण विश्वातले श्रद्धालू बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी ह्या दीक्षाभूमीवर आशीर्वाद घेण्यासाठी येतात. त्या संपूर्ण दीक्षाभूमीला येणाऱ्या सर्व बंधू बौद्ध बांधवांना मी स्वागत करतो, जय भीम करतो. आणि ह्या नागपूर क्षेत्रामध्ये ज्या दीक्षाभूमीवर मागील सरकार देवेंद्र फडणवीस सरकारने ज्या दीक्षाभूमीवर अवैध कंस्ट्रक्शन केलं, त्यामध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प प्रमाणामध्ये तिथे मोर्चा घेऊन गेला आहे ना आणि त्या दीक्षाभूमीचं कामाला स्थगिती दिली. त्यांचंसुद्धा मी इथून अभिवादन करतो, स्वागत करतो की त्यांनी ह्या सरकारला जाणीव केली की ही ही जी जागा आहे ही आमच्या धर्मस्थळी जागा आहे आणि समोरीसुद्धा येणाऱ्या इलेक्शनमध्ये विधानसभेमध्ये बी जे पी सरकार ह्या आपल्या संस्थाच्या जाग्यावर किंवा सामाजिक क्षेत्रातल्या जाग्यावर असो किंवा आदिवासी क्षेत्रातली जागा असो किंवा कोणत्याही संस्थेची जागा असो, त्यांनी हडपण्याचा पूर्ण प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे. म्हणून मी संपूर्ण देशवासी म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व बंधूंना विनंती करतो की बी जे पीला इथून महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मी विनंती करतो की संपूर्ण जनतेला की आम्हाला जे आरक्षण मिळालं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आहे, S C S T O B C ह्या संपूर्ण विद्यार्थ्यांना डबल स्कॉलरशिप मिळाली पाहिजे आणि ओ बी सी मधले जे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा डबल स्कॉलरशिप देण्यात यावी. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या युवकांनी चांगलं शिक्षण घेतलं आहे आणि त्यांना प्रगती करण्याची इच्छा आहे, पण या सरकारने क्रिमिनल लॉयर अशी अट त्यांनी टाकलेली आहे आणि हे क्रिमिनल लॉयर हे अट त्यांनी रद्द करावी, मी अशी मागणी करतो. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने हा महाराष्ट्राला लढाई देण्यासाठी उभी राहणार आहे. तरी मी संपूर्ण देश महाराष्ट्राच्या युवकांना, युवतींना आणि वरिष्ठांना मी नम्र विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विधानसभेमध्ये कोणताही कॅन्डिडेट उभा असो, त्यांना वंचित बहुजन आघाडीला सिलेंडरला वोट करावे अशी मी विनंती करतो. आणि मी वंचित बहुजन आघाडीचा उपाध्यक्ष होतो. काही मार्गामुळे, काही विषयामुळे मला वंचित बहुजन आघाडीमध्ये पदमुक्त करण्यात आलेलं आहे. तरी मला पदमुक्त केल्यानंतरही सुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचं काम करत आहो आणि स्व स्वतः समोरही सुद्धा करत राहील. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा हात मी कधीच सोडणार नाही. आणि संपूर्ण भारत देशातल्या रहिवाशांना मी एकदा आणखी अडुसष्टवा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद भाऊ, आपण अ, जनतेला संबोधित केल्याबद्दल. तर अ, धन्यवाद मित्रांनो.